आज आपण तांदळाचे एकदम खुसखुशीत कुरकुरीत पापड कसे करायचे हेच पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तेलात टाकता टाकता हा पापड मस्त असा फुलतो. तर चला लगेच पाहूया ते कसे करायचे. 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी सोपं आहे तांदळाचं पीठ. स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेला आहे, मग त्याला 2-3 तास ना फॅन खाली वाळून गिरणीमध्ये आपण दळून आणलेला आहे. तर इथे 2 वाटी हा तांदूळ घेतलेला आहे. तर त्यासाठी चवीप्रमाणे मीठ घालूया आणि अर्धा चमचा इथं मी पापडखार घेतलेला आहे. पापडखारामध्येही मीठ असतं, त्यामुळे मीठ आपण इथं 1 चमचाच मीठ वापरलेलं आहे. तर आता हे कोरडे जिन्नस आधी आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पापडखार तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली मिळून जाईल. आता जसं जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून ना सॉफ्ट असा आपल्याला इथं डो मळून घ्यायचा आहे. जास्तही इथं पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाहीये. तर इथं उकड वगैरे न काढता आपण एकदम साध्या पद्धतीने हे पापड कसे करायचे हेच पाहणार आहे. तर साधारण थोडं थोडं पाणी घालून ना मी इथं आता सॉफ्ट असा डो मळून घेणार आहे. तर ह्याच्या आधी मी वाळवणीच्या रेसिपी आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत, तर त्याही तुम्ही नक्कीच पहा. तर पाहू शकता थोडं थोडं पाणी घालून ना मी सॉफ्ट असा इथं डो मळून घेतलेला आहे. तर त्याचे मी 3 भाग करून घेणार आहे. ते का तर तुम्हाला पुढं सांगतेच. तर एक समान असे आपण 3 इथं भाग करून घ्यायचे आहेत किंवा 4ही केले तरी चालेल. तर इथं मी कलर वापरणार आहे, कारण काही कलरफुल आपण पापड करणार आहोत, त्यासाठी इथं आपण असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जे कलर अवेलेबल असेल ते कलर तुम्ही ह्याच्यामध्ये घालून घेऊ शकता किंवा प्लेन ठेवले पापड इथं तरी काहीच हरकत नाही, पण दिसायला छान दिसतात, त्यामुळे इथं मी कलरचा वापर केलेला आहे. तर इथं मी केशरी, हिरवा आणि पिवळा असा 3 प्रकारचे कलर वापरून ना हे पापड करणार आहे. आणि एक प्लेनसुद्धा मी इथं छोटासा ना डोग ना करून घेतला आहे, तर की त्याचे आपण प्लेन पापड करणार आहे. तर अशा तऱ्हेने आपलं इथं ना कलर घालून मस्त डोम तयार झालेला आहे. आता जसा मेंदूवडा करतो ना सेम त्या पद्धतीमध्ये ना ह्याचे गोळे करून घ्यायचे आहे. तर सगळ्यांना ह्या डोचे असे ना मी इथं गोळे करून घेणार आहे, कारण का आपल्याला ह्याची उकड काढायची आहे. कारण हे पीठ कच्चं आहे आणि ते शिजलं पाहिजे, त्यासाठी ना आपण याची उकड काढणार आहे. अगदी कमी मेहनतीमध्ये हे पापड आपले मस्त असे तयार होतात. मार्केटमध्ये जसे मिळतात ना त्याच्यापेक्षाही भारी असे हे पापड आपले घरच्या घरी तयार होतात. एक चाळण घेतलेली आहे, त्याच्यावर कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावर हे आपण जे गोळे करून घेतलेले आहेत ना ते गोळे एक एक करून ठेवून घ्यायचे आहे. ते इथं मी कमी क्वांटिटीमध्ये दाखवलेले आहे, तुम्हाला जास्त करायचे तर सेम पद्धतीनं वापरायची, फक्त त्याचं प्रमाण डबल करायचं आहे. तर वरून आता मी ह्याच्यामध्ये तीळ ना असे लावून घेते आहे, म्हणजे तीळ ही पिठावर मस्त असे शिजून निघतील. तर सगळीकडून कवर करून घ्यायचा आहे हा कॉटनचा कपडा. आणि एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली ना की आपण जी चाळण रेडी करून ठेवली ना ती ठेवायची आहे आणि थोडासा वरी ना कपड्यावर पाण्याचा हपका द्यायचा आहे.
आणि झाकण ठेवून आपण ना 20 ते 25 मिनटं ना मिश्रण शिजवून घेऊया. तर तिथे 20 ते 25 मिनटं झालेली आहेत. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. खूप गरम आहे हे मिश्रण, तर हळू हाताने आपण ना कपडा इथं काढून घ्यायचा आहे. बघा मस्त असा डो आपल्या इथे शिजलेला आहे. तर एक डो त्यातला मी काढून घेते आणि बाकीचं पीठ तसंच झाकून ठेवते. तर एक पॉलिथिन बॅग घेतली आहे. तुम्हाला बॅग घ्यायची नसेल तर इथं ओला कपडा करून तुम्ही घेऊ शकता. तर त्याच्यावर तुम्ही हे प्रोसेस पुढची करून घेऊ शकता. लाटणं घ्यायचं आहे. लाटण्याने चांगलं पीठ हे ना आपण ना लाटून घ्यायचं आहे, म्हणजे सॉफ्ट असा आपला इथं गोळा ना तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असा ना हा डो आपला इथं तयार झालेला आहे. मिश्रण एकदम गरम आहे, अजून एकदम सॉफ्ट असं आपलं हे पीठ इथं तयार झालेलं आहे. तर ह्याची ना लिंबा एवढे मी गोळे करून घेणार आहे. पापड तुम्हाला छोटा मोठा कुठल्या आकारात करायचा आहे त्या आकाराचे तुम्ही इथं गोळे करून घ्यायचे आहे. आता इथं गोळे कोरडे पडू नये, कारण का तांदळाचं पीठ असल्यामुळं पीठ ना लगेच कोरडं पडतं. तर त्यासाठी ना आपण असं ओला नॅपकिन करून घेणार आहे आणि नॅपकिनमध्ये हे सगळे गोळे करून ठेवायचे आहेत. आता एक एक गोळा करून झालेला आहे. आता आपण ना त्यातला एक गोळा घ्यायचा आहे. पॉलिथिन घेतलेले, हलकंसं तेल लावायचं आहे. तेलाचा वापर आपल्या इथे जास्त करायचा नाही, कारण का हे पापड आपल्याला वर्षभर टिकवायचं असतं. तेल लावलं नाही तरी चालेल. तर एक गोळा त्यातला घेतलेला आहे आणि दुसरं पॉलिथिन त्याच्यावर ठेवून घ्यायचं आणि लाटण्याने ना असे पापड लाटून घ्यायचे. अगदी इझिली पापड लाटला जातो, कारण का एकदम सॉफ्ट असा आपला इथं ना डो तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी हलक्या हाताने मी इथं पापड लाटत आहे. अगदी मस्त असा पापड पसरला जात आहे. पण तुम्हाला जर वाटलं तर आणखी थोडासा पातळ करायचा आहे तर हाताने असा पसरून तुम्ही घेऊ शकता किंवा लाटण्यानेही लाटू शकता. एकदम सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात, अगदी कमी मेहनतीमध्ये तयार होतात. तर पाहू शकता पहिला पापड आपला इथं तयार झालेला आहे. कलर टाकल्यामुळे एकदम मस्त असे कलरफुल पापड दिसतात, त्यामुळे आपण इथं कलरचा वापर केलेला आहे. तर दुसरी पद्धत सांगते, जर अशी मशीन असेल तुमच्याकडे पापड मशीन, तर सेम त्या पद्धतीमध्ये ना पॉलिथिन ठेवून ना एक गोळा ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावर दुसरा पॉलिथिन ठेवायचा आहे आणि ना हलक्या हाताने प्रेस करायचा आहे. मस्त असा पापड आपला इथं तयार होतो. त्याच्यामध्येही वाटलं तुम्हाला मशीनमध्ये थोडासा जाड पापड झालेला आहे तर जसं आपण पालपटवर केलं ना त्या सेम पद्धतीने हातावर थोडासा पसरून घ्यायचा आहे, नाहीतर मशीनमध्ये एकदम मस्त पाहिजे तेवढे पातळ पापड आपले इथं तयार होतात. तर अशा तऱ्हेने ना मी सगळे हे पापड ना मशीनवरच करून घेणार आहे. तर सगळे पापड मी इथं करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता पापड पूर्ण तयार होतं, हा वरची साईड अलगद अशी सुकलेली आहे, कडा त्याच्या वर आलेले आहे. तर आता मस्त हे ना आपण उन्हामध्ये कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. आताचं ऊन भरपूर कडक आहे, त्यामुळे पापड एक दिवसातही सुकून निघतात. तर एक दिवसातच हे माझे मस्त असे एकदम पापड सुकलेले आहे. आपण मस्त असे पापड इथं तयार झाले, कलरफुल पापड दिसायला छान दिसत आहे. जे आपण तीळ टाकले होते ना तर तीळही बघा किती मस्त असल्या एक एक पापडावर इथं आलेला आहे. आता कढई गरम करून घेतलेली आहे, लगेच आपण पापड इथं तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त तेलात टाकल्या टाकल्या पापड असा मस्त आपला हा फुललेला आहे.
फक्त लक्षात ठेवायचं की तेल आपल्याला इथं कडकडीत तापून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पापड तेलात टाकलं टाकलं मस्त फुलतो. एकदम अचूक प्रमाणामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जे वरचे बबल आलेले हेच समजून जायचं की एकदम पापड आपला इथं अचूक तयार झालेला आहे. तर आता तेल नितळून आपण हा पापड काढून घेऊया आणि आणखी पापड एक तुम्हाला इथं तळून दाखवते. तर तुम्हाला जितके पापड लागतात ना तेवढे पापड मी तळून घ्यायचे आहे आणि बाकीचे पापड हवाबंद डब्यामध्ये तुम्ही वर्षभरसुद्धा हे पापड स्टोअर करून ठेवू शकता. आता मला लागेल तेवढे पापड मी इथं तळून घेते. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल, पहिल्यांदा आलं असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडचं बेल आयकन बटनही दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मस्त आपले खुसखुशीत पापड इथे तयार झालेले, पापडाची साईज तुम्ही पाहू शकता, एकदम खुसखुशीत कुरकुरीत असे हे पापड आपले इथं तयार झालेले आहे. वर्षभर साठवणीसाठीही तुम्ही हे पापड करून ठेवू शकता. एक पापड तुम्हाला तोडून दाखवते, पाहू शकता किती खुसखुशीत झालेले आहे. अजिबात तेलकट होत नाही, कमी तेलामध्ये आपले हे पापड ना तयार होतात. वाळवणीच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहे, तुम्ही जाऊन नक्कीच पहा. Bye bye.